लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून सर्वत्र नेते मंडळींची प्रचारासाठी लगबग सुरू झाली आहे. त्यातच यंदाची निवडणूक वेगळीच होत असून एकमेकांसमोर निवडणुकीला उभे राहिलेले उमेदवार आज एकत्रित प्रचार करत असल्याचं चित्र अहमदनगरमध्ये दिसतंय. अहमदनगरला गेल्यावेळी लोकसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले उमेदवार यंदा मात्र एकत्रित प्रचार करताना दिसत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधात उभे राहिलेले आमदार संग्राम जगताप सुजय विखेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत, तर याचा फायदाच होणार असल्याचं मत दोघांनीही व्यक्त केलंय. याचबरोबर स्थानिक प्रतिनिधी सोबत असल्यावर मोठा फायदा होतोच असा विश्वास सुजय विखेंनी व्यक्त केलाय. आमदार संग्राम जगताप सोबत असल्याने मोठा फायदा होणार असल्याचं सुजय विखे यांनी म्हटलं असून गेल्यावेळी एका वेगळ्या परिस्थितीत आमची समोरासमोर उमेदवारी झाली तर निवडणुकीला अतिशय सामंजस्यानं पातळी न सोडता सुसंस्कृतपणे निवडणूक झाली असा टोला त्यांनी विरोधकांना लगावलाय. तसेच कुठल्याही प्रकारे हानमार झाली नसून जेव्हा सुसंस्कृत लोक राजकारणात असतात तेव्हा निवडणूक संपल्यावर कुठलाही मतभेद राहिला नाही आणि एकत्रित नगर शहराचा विकास आम्ही केलाय असं सुजय विखे पाटलांचं म्हणणं आहे. तर स्थानिक लोकप्रतिनिधी सोबत असल्यावर मोठा फायदाच होतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केला असून मोदींच्या पाठीमागे सुप्त मतदान असल्याचं देखील बोलून दाखवलंय.
आम्ही एका वेगळ्या परिस्थितीमध्ये समोर समोर उमेदवारी आमची झाली. उमेदवारी झाल्यानंतर निवडणुकीला अतिशय सामंजस्याने, पातळी न सोडता सुसंस्कृतपणाने ती निवडणूक झाली. तुम्ही पहा, लोकसभेच्या जर प्रचारात तुम्ही काढलं तर कुठेही प्रकारे गालबोट, मारामाऱ्या, हानमारी झाली नाही. हा सुसंस्कृतपणा जपला गेला आणि जेव्हा सुसंस्कृत लोक राजकारणात असतात त्याचा परिणाम मग निवडणूक संपल्या संपल्या कुठलाही मतभेद राहिला नाही, कुठलाही मनमुटाव राहिला नाही आणि एकत्रित जाऊन नगर शहराचा विकास आम्ही केला. आणि हाच फरक नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आम्ही दाखवला की राजकारणामध्ये समन्वयाने विकासासाठी पक्षविरहित काम केलं तर जनतेचं कसं कल्याण होतं याचं सगळ्यात मोठं उदाहरण नगर शहर आहे. समज सुरुवातीपासून शेवटपर्यंतच आहे. आता अधिकृत महायुती आहे, त्यामुळे फायदा निश्चित होणार. एवढं मोठं संघटन आहे, स्थानिक लोकप्रतिनिधी बरोबर असल्यावर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होतो. तर मला विश्वास आहे की महायुतीचा उमेदवार या नात्याने सगळेच घटक पक्षाचे पदाधिकारी मला सहकार्य करतील आणि आम्ही चांगल्या पद्धतीने ज्या संकल्पनेतून सगळी महायुतीची स्थापना महाराष्ट्रामध्ये आज झाली, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सगळेजण चांगलं काम करतील हा विश्वास मला आहे.
महायुतीचा प्रचार याआधीच सुरू झाला असून आता खऱ्या अर्थानं प्रचारात रंगत येईल असं आमदार संग्राम जगतापांनी सांगितलं.
नाही, महायुतीचा प्रचार हा खरं तर गेल्या काही महिन्यांपूर्वीच हा सुरू झालेला आहे. असं नवीन वर्षाची सुरुवात झाली त्यावेळेपासूनच महायुतीने एक चांगल्या प्रकारे एक दमदार पाऊल ह्या राज्यामध्ये विकास कामाच्या माध्यमातून टाकलेलं आहे. आणि मग ते अगदी तालुका स्तरावर असेल, गाव पातळीवर असेल, एक संपर्क अभियान असेल, मग तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महायुतीमधले जे काही इतर पक्ष असतील, हे सर्वांनीच त्या रीतीनं प्रचार तालुका स्तरावर असेल, वेगवेगळ्या आपल्या विभाग स्तरावर असेल, हा सुरू केलेला आहे.
आणि याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने जर पाहिलं तर आता गेल्या काही दिवसापूर्वीच महायुतीला खरं तर उमेदवार देखील या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता त्या हळूहळू आता काल देखील आचारसंहिता ही झाल्यानंतर आता काही राजकीय घडामोडींना किंवा प्रचाराला आता वेग येणार सुरुवात होणार आहे.
एकंदरीतच मागील निवडणुकीत प्रतिस्पर्धी असलेले दोन नेते आज एकत्र येऊन प्रचार करत असल्यानं मतदार याकडे कसं बघतात हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.